अजितदादांचा अचानक जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र धक्क्यात आहे. पण झालेला अपघात हा खरोखर अपघात होता की दुसरंच काही होतं, या संदर्भात एक अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडला होता की दादांसारखा एक अत्यंत मुत्सद्दी आणि प्रगल्भ नेता जेव्हा विमानाने प्रवास करतो, तेव्हा त्यांच्यासारख्या इतक्या मोठ्या नेत्यावर देशातल्या सुरक्षा यंत्रणांचा बारीक लक्ष असतं, सुरक्षाही कडक असते. पण ही सगळं असताना देखील त्यांचं विमान कसं काय कोसळलं, आणि तेही बारामतीमध्येच? जी बारामती जिथून दादांनी शेकडो वेळा तिथून उड्डाण घेतले असते, तिथल्या मातीचा कण त्यांच्या परिचयाचा होता. पण तरीही ही दुर्घटना कशी काय घडली? मग ही दुर्घटना होती की तिच्यामागे कोणता कट होता? एक तांत्रिक चूक होती की अजित पवारांना राजकारणाच्या पटावरून कायमचा हटवण्यासाठी आखलेला एखादा पद्धतशीर, निर्दयी आणि थंड डोक्याने अंमलात आणलेला कट होता? आता हा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर आता मिळालं आहे. मग या प्रकरणात जी अटक झाली आहे, त्या अटकेमध्ये 6 तास चौकशी झाली. तसेच 5 महत्त्वाचे पुरावे देखील सापडले आहेत. गेल्या 72 तासांमध्ये तपास यंत्रणेने रात्रंदिवस तपास करून या प्रकरणाचा खरं चित्र समोर आणले आहे. ब्लॅक बॉक्समधील काय माहिती समोर आली, तीही प्रसारमाध्यमांनी दाखवली होती. पण लोकांना एक गोष्ट आठवत होती. काही दिवसांपूर्वीच दादांनी आपल्या एका भाषणात सूचक विधान केले होते की माझ्याकडे अशा काही फाईल्स आहेत ज्या देशाची सत्ता उलथवून लावण्याची ताकद ठेवतात. केंद्रातील सत्तेचा पाया हादरवू शकतील इतके सामर्थ्य त्या कागदपत्रात होते. दिग्गज नेत्यांचे छुपे कारनामे सार्वजनिक होऊ शकतात अशी माहिती त्यांनी दिली होती. जर ही कागदपत्रे उघड झाली असती तर भारतीय राजकारणात एक महाभयंकर भूकंप आला असता आणि अनेक बड्या धेंडांचे राजकीय अस्तित्वच धोक्यात आले असते असेही वर्तवले जात होते. यामुळे संपूर्ण राजकीय समीकरणेच बदलली असती. ज्या विमानाने दादा प्रवास करत होते त्या प्रवासाचा उद्देश केवळ बारामतीला पोहोचणे एवढाच नव्हता. त्यांच्या बॅगेत काही अत्यंत गोपनीय आणि संवेदनशील फाईल्स होत्या, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षातील सर्वात मोठी आणि धक्कादायक गुपितं दडलेली होती. मंत्रालयातील काही विश्वसनीय सूत्रांच्या दाव्यानुसार अशी चर्चा जोरात आहे की या कागदपत्रांमध्ये गेल्या काही वर्षांतील अशा आर्थिक व्यवहारांचे आणि राजकीय तडजोडींचे पुरावे होते जे जनतेसमोर आले असते तर प्रस्थापित राजकारण्यांचे प्रतिष्ठित चेहरे टराटरा फाटले असते. हे भयानक सत्य जर महाराष्ट्रासमोर उघड झाले असते तर आजची संपूर्ण राजकीय गणितेच विस्कळीत झाली असती. कदाचित ते रहस्य कायमचे गाडण्यासाठीच हा क्रूर खेळ खेळला गेला नसावा ना, अशी शंका आता केवळ राजकीय विश्लेषकांनाच नाही तर हवाई क्षेत्रातील तांत्रिकांनाही सतावू लागली आहे. सामान्य जनता आता थेट जाब विचारत आहे की दादा नेहमी याच विमानाने आणि याच मार्गाने जायचे, मग आजच असे काय आभाळ फाटले की ही भीषण दुर्घटना घडली? कडक सुरक्षा, प्रगत तंत्रज्ञान आणि अनुभवी क्रू सोबत असताना ही घटना कशी घडू शकते? हे निव्वळ दैव की एका मोठ्या षडयंत्राचा भाग? आजच्या या विशेष भागात आपण उलगडणार आहोत त्या सर्व शक्यता, जे प्रश्न सध्या प्रशासकीय यंत्रणेत आणि जनमानसात थैमान घालत आहेत. आपण पाहणार आहोत की या प्रवासादरम्यान नेमके कोणते असे वळण होते जे संशयाच्या भोवऱ्यात अडकले आहे.
ही कथा आहे एका अशा गूढ सफरीची, जिचा शेवट अपघातात झाला की घातपातात, यावर आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर वृत्तांत. 28 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजून 44 मिनिटांनी बारामतीत विमान कोसळले आणि यात अजितदादांचा दुर्दैवी अंत झाला. त्यांच्यासोबत इतर चार सहकारी होते. मग हा अपघात नेमका घडला कसा? यामागील खरे कारण काय? हा अपघात होता की आणखी काही? दुर्घटनेनंतर काही वेळातच शरद पवार यांनी स्वतः घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली आणि त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केले की या प्रकरणाचे राजकारण करू नका. मात्र अशा पाच गोष्टी उघड झाल्या आहेत, ज्याने हा केवळ अपघात नसावा असा संशय बळावला आहे. या चर्चेला आता मोठ्या प्रमाणावर उधाण आले आहे. असे सांगितले जात आहे की त्यांच्याकडे काही अत्यंत संवेदनशील आणि गुप्त फाईल्स होत्या, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या सत्तेचे सर्वात मोठे आणि धक्कादायक गुपित लपले होते. या कागदपत्रांत मागील काही वर्षांतील काही अशा आर्थिक देवाणघेवाणीचे आणि राजकीय सेटिंग्सचे पुरावे होते, जे बाहेर आले असते तर राजकीय क्षेत्रातील अनेक दिग्गजांचे मुखवटे क्षणात ओरबाडले गेले असते. हे वास्तव जर महाराष्ट्राच्या जनतेसमोर उघड झाले असते, तर आजची संपूर्ण राजकीय गणितेच विस्कळीत झाली असती. कदाचित ते रहस्य कायमचे गाडण्यासाठीच हा क्रूर खेळ खेळला गेला नसावा ना, अशी शंका आता केवळ राजकीय विश्लेषकांनाच नाही, तर हवाई क्षेत्रातील तांत्रिकांनाही सतावू लागली आहे. सामान्य जनता आता थेट जाब विचारत आहे की दादा नेहमी याच विमानाने आणि याच मार्गाने जायचे, मग आजच असे काय विशेष घडले की ही भीषण दुर्घटना घडली? कडक सुरक्षा, प्रगत तंत्रज्ञान आणि अनुभवी टीम सोबत असताना ही घटना कशी घडू शकते? ही निव्वळ दैव की एका मोठ्या षडयंत्राचा भाग? आजच्या या विशेष भागात आपण उलगडणार आहोत त्या सर्व शक्यता, जे प्रश्न सध्या प्रशासकीय यंत्रणेत आणि जनमानसात थैमान घालत आहेत. आपण पाहणार आहोत की या प्रवासादरम्यान नेमके कोणते असे वळण होते जे संशयाच्या भोवऱ्यात अडकले आहे. ही कथा आहे एका अशा गूढ सफरीची, जिचा शेवट अपघातात झाला की घातपातात, यावर आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर वृत्तांत. 28 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजून 44 मिनिटांनी बारामतीत विमान दुर्घटना घडली आणि यात अजितदादांचे निधन झाले. त्यांच्यासोबत इतर चार जण होते. मग हा अपघात कसा काय झाला? यामागे नेमके कारण काय? हा अपघात होता की अन्य काही? दुर्घटनेनंतर काही वेळातच शरद पवार यांनी स्वतः अपघातस्थळी पोहोचून पाहणी केली आणि त्यानंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वतः सांगितले की याचे राजकारण करू नका. पण पाच अशा बाबी समोर आल्या की ज्याने खरंच हा अपघात असेल की नाही, की हा वेगळाच काही कट आहे, अशा प्रकारच्या चर्चांना आता खऱ्या अर्थाने बळ मिळाले आहे. विमान जेव्हा मुंबईच्या धावपट्टीवरून झेपावले, तेव्हा हवामान पूर्णपणे साफ होते. 35 मिनिटांचा प्रवास पार पडल्यानंतर विमान बारामतीच्या परिसरात पोहोचते. 8 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास उतरण्याची प्रक्रिया सुरू होते, पण दाट धुक्यामुळे वैमानिकाला धावपट्टीचे दर्शन होत नाही. पायलट दोनदा प्रयत्न करतो आणि तिसऱ्या वेळी विमानाचा संपर्क एटीसीशी खंडित होतो. एटीसीच्या नोंदीनुसार पायलटने सुरुवातीला धावपट्टी दिसत नसल्याचे कळवले होते.
पायलट वारंवार विमानाची उंची वाढवत होता आणि पुन्हा खाली उतरवण्याचा प्रयत्न करत होता. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार त्या 30-35 मिनिटांत आकाशातील विमानाची हालचाल अत्यंत संशयास्पद होती. पायलटला जमिनीवरचे काहीच दिसत नव्हते, त्यामुळे तो विमानाला पुन्हा माघारी वळवत होता. पण या धडपडीत नेमके काय झाले? विमानातील महिला पायलटचे अखेरचे शब्द रेकॉर्ड झाले आहेत, "ओ शिट." एव्हिएशन क्षेत्रातील तज्ज्ञांनी विमानाचा तांत्रिक आढावा घेताना काही गंभीर मुद्दे उपस्थित केले आहेत. बिझनेस जेट विमानांचे इंजिन हे अत्यंत विश्वासार्ह मानले जाते. मात्र जर इंजिनच्या फ्युअल इंजेक्शन सिस्टीममध्ये आधीच काही छेडछाड केली असेल, तर ते ठराविक उंचीवर गेल्यावर बंद पडू शकते. असे म्हटले जात आहे की विमानाने उड्डाण करण्यापूर्वी हँगरमध्ये ते 30 मिनिटे कोणाच्या निगराणीत होते? तिथे कोणाची संशयास्पद हालचाल झाली होती का? विमानाचा तांत्रिक बिघाड हा जगाला दाखवण्यासाठी केलेला केवळ एक दिखावा असू शकतो. खरी गोम तर विमानाच्या अंतर्गत भागातील इलेक्ट्रॉनिक यंत्रणेत असू शकते, जी रिमोट कंट्रोलने किंवा प्रीसेट प्रोग्रामने ऑपरेट केली जाऊ शकते. विमानातील एव्हिएशन फ्युएल हे प्रचंड ज्वलनशील असते आणि जमिनीला धडकण्यापूर्वीच मोठा स्फोट होणे हे इंजिनमध्ये काहीतरी स्फोटक पदार्थ असल्याचा दाट संशय निर्माण करते. विमान धावपट्टीच्या अवघ्या 100 मीटर अलीकडेच कोसळले. एका प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार रनवेला धडकताच विमानात भीषण स्फोट झाला. त्यानंतर लागोपाठ 4 ते 5 स्फोट झाले. विमानाचे इंधन इतके उष्ण आणि धोकादायक असते की त्याची आग विझवणे जवळपास अशक्य असते. एका ग्रामीण रहिवाशाने सांगितले की विमानाचे अवशेष त्याच्या घरापर्यंत उडून आले. तिथल्या चहाच्या टपरीवर बसलेल्या लोकांनी पाहिले की विमान हवेत वारंवार हेलकावे घेत होते, जणू काही पायलटचे नियंत्रण सुटले होते. ज्या विमानाची मेंटेनन्स हिस्ट्री इतकी उत्तम होती, तिथे अचानक हवेतच आग लागते कशी? विरोधकांनी रचलेल्या या षडयंत्रातून दादांना जाणीवपूर्वक बाहेर पडू दिले गेले नाही, अशी शंका आता खेड्यापाड्यात बोलली जात आहे. या घटनेनंतर संपूर्ण देशाच्या राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या प्रकरणी थेट सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशीची मागणी लावून धरली आहे. त्यांनी संशय व्यक्त केला आहे की हा निव्वळ अपघात आहे की घातपात? माझा इतर यंत्रणांवर भरोसा नाही, केवळ सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखालीच ही चौकशी पार पडावी. मल्लिकार्जुन खरगे, अखिलेश यादव आणि अरविंद केजरीवाल यांसारख्या नेत्यांनीही या अपघाताच्या पारदर्शक चौकशीचा आग्रह धरला आहे. अखिलेश यादव यांनी टेक्नॉलॉजीचा दाखला देत प्रश्न केला की इतक्या हाय प्रोफाईल नेत्याचा जीव इतक्या सहजासहजी कसा जाऊ शकतो? ममता बॅनर्जींनी तर असा इशारा दिला आहे की अजित पवार हे त्यांच्या आघाडीतून बाजूला होऊ इच्छित होते, म्हणूनच ही दुर्घटना घडली असावी. या विधानामुळे आता या प्रकरणाला मोठे राजकीय वळण मिळाले आहे.
आता आपण त्या मुद्द्याकडे वळूया जो सर्वात जास्त संशयास्पद वाटतो. विमानाचा पायलट नेमका कोण होता? चौकशीतून असे उघड होत आहे की या प्रवासाची सूत्रे ज्याच्या हातात होती त्या पायलटाची निवड संशयास्पद होती. मुख्य वैमानिकाचा रेकॉर्ड तपासला असता त्याला यापूर्वी तीनदा सस्पेंड करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या निलंबनाचे कारण मद्यपान करून विमान चालवणे हे होते. दुर्घटनेच्या दिवशीही पायलटने मद्यपान केले होते का? फ्लाईट अटेंडंट पिंकी मालीच्या वडिलांनी आणि सासरच्या लोकांनी असा दावा केला आहे की पायलटची स्थिती ठीक नव्हती. जर पायलट इतका बेजबाबदार होता तर त्याला इतक्या VVIP व्यक्तीचे विमान का चालवायला दिले? बारामती विमानतळाच्या जवळ असलेल्या एका CCTV कॅमेऱ्यात जे दृश्य टिपले गेले ते पाहून कोणाचेही डोके चक्रावून जाईल. लँडिंग करण्याच्या काही सेकंदाआधी विमान चक्क हवेत उलटे झाले आणि मग जमिनीवर आदळले. एखादे विमान तांत्रिक दोषामुळे कोसळते तेव्हा ते सरळ पडते, पण पूर्णपणे उलटे होणे हे विसंगत आहे. तज्ज्ञांच्या मते जेव्हा विमानाची कंट्रोल सिस्टम बाहेरून हॅक केली जाते किंवा इंजिनमध्ये एखादा इलेक्ट्रॉनिक जॅमर बसवला जातो तेव्हाच विमान अशा प्रकारे बेकाबू होऊ शकते. विमानाचा वेग आणि दिशा जमिनीच्या दिशेने झेपावताना जणू काही कोणीतरी रिमोटने कंट्रोल करत होते. हे CCTV footage आता तपासातील सर्वात मोठा पुरावा मानले जात आहे. विमानाचा ब्लॅक बॉक्स आता इन्व्हेस्टिगेशन टीमच्या ताब्यात आहे. त्यातील डेटा डिकोड झाल्यानंतर पायलट आणि को पायलटमधील शेवटचे संभाषण समोर येईल. पण प्रश्न हा आहे की हा डेटा लोकांसमोर प्रामाणिकपणे मांडला जाईल का, की त्यातही फेरफार केली जाईल? मंत्रालयातील उच्चपदस्थ सूत्रांच्या मते काही शक्ती हे पुरावे नष्ट करण्यासाठी सक्रिय झाले आहेत. आता या संपूर्ण प्रकरणातील सर्वात मोठे आणि हादरवून टाकणारे खुलासे समोर येत आहेत. तपासादरम्यान विमानाचा ब्लॅक बॉक्स हस्तगत करण्यात आला असून त्याचे विश्लेषण सुरू झाले आहे. प्राथमिक चौकशीत पायलटची पार्श्वभूमी थक्क करणारी निघाली आहे. या वैमानिकाला यापूर्वी तीनदा सस्पेंड करण्यात आले होते आणि त्याचे कारण मद्यपान करून ड्युटीवर असणे हे होते. दुर्घटनेच्या दिवशीही तो नशेच्या अवस्थेतच कॉकपिटमध्ये बसला होता, अशी धक्कादायक पुष्टी आता तपासातून मिळत आहे. फ्लाईट अटेंडंट पिंकी मालीच्या वडिलांनीही असा दावा केला आहे की पायलट हा विमान उडवण्यासाठी पात्र नव्हता. ज्या विमानाने जगात यापूर्वी शेकडो लोकांचे बळी घेतले त्याच बाद झालेल्या विमानात दादांना का बसवण्यात आले, हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. CCTVमध्ये विमान जमिनीला टेकण्यापूर्वीच उलटे झाले होते. या सर्व गोष्टी आता एका मोठ्या राजकीय आणि तांत्रिक कटाकडे निर्देश करत आहेत. सत्य लवकरच बाहेर येईल.
तर प्रेक्षकांनो, आपण आतापर्यंत या प्रकरणातील सर्व तांत्रिक बाजू आणि समोर आलेले संशयास्पद मुद्दे पाहिले. पण व्हिडिओ संपण्यापूर्वी एक गोष्ट इथे स्पष्ट करतो की अजितदादांसारख्या मोठ्या नेत्याच्या अचानक जाणं ही महाराष्ट्राची कधीही न भरून जाणारी हानी आहे. पण या व्हिडिओमध्ये आम्ही जी माहिती मांडली आहे ही माहिती विविध प्रसारमाध्यमे, तज्ज्ञांचे तर्क आणि सध्या सुरू असणाऱ्या चर्चांवर आधारित आहे. आम्ही कोणत्याही व्यक्तींवर थेट आरोप करत नाही किंवा कोणालाही दोषी ठरवत नाही. ही केवळ एक शक्यता आहे. तपासाअंती जे काही सत्य बाहेर येईल तोच अंतिम निर्णय असेल. आमचा उद्देश केवळ लोकांच्या मनातले प्रश्न मांडणे आहे.
पण तुम्हाला नक्की काय वाटतं? खरंच या विमानात काहीतरी तांत्रिक चूक होती की यामागे काही षडयंत्र दडलं होतं? तुमच्या मनात काही वेगळी शंका आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण प्रश्न विचारणं ही तुमचं देखील महत्त्वाचं काम आहे. त्यामुळे संवेदनशील राहा, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अशा सविस्तर विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.